छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. आज या कल्याण लोकसभा आणि ठाणे लोकसभा महायुतीच्या प्रचारासाठी आवर्जून उपस्थित महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष माननीय राजसाहेब ठाकरे साहेब, पालकमंत्री शंभूराजे देसाई, भरत शेठ गोगावले, बाळा नांदगावकर साहेब, आमदार प्रतापजी सरनाईक, आमदार संजयजी केळकर, कल्याण ग्रामीणचे आमदार राजू पाटीलजी, रवींद्र फाटक साहेब, ज्योतिताई वाघमारे, अभिजितजी पानसे, अविनाशजी जाधव, आनंदजी परांजपे, गोपालजी लांडगे साहेब, संजयजी वाघुले, संदीपजी लेले, दशरथजी पाटील, शशिकांतजी कांबळे, व्यासपीठावरील उपस्थित सर्वच मान्यवर, आज खरंच आमच्या सगळ्यांच्या आयुष्यामधला एक ऐतिहासिक क्षण आहे. उमेदवारी जेव्हा जाहीर झाली तेव्हा पहिलं जाऊन जे आहे हे शिवतीर्थावरती जे आहे बाळासाहेबांचा आशीर्वाद घेतला आणि लगेच बाजूला जाऊन जे आहे हे राजसाहेबांचा आशीर्वाद त्या ठिकाणी घेण्यासाठी मी आणि नरेश म्हस्के साहेब गेलो आणि तेव्हा लगेचच राजसाहेबांनी देखील भरभरून आशीर्वाद जो आहे, पाठबळ जे आहे आणि येणाऱ्या काळामध्ये जे मार्गदर्शन लागेल ते करेन. मला वाटतं हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्यानंतर खऱ्या अर्थाने लोकांच्या हृदयावरती अधिराज्य गाजवण्याचं जर कोणी काम केलं असेल तर त्यांचं नाव आहे राजसाहेब ठाकरे. आणि आज हा ऐतिहासिक क्षण, या ऐतिहासिक क्षणी आज या व्यासपीठावरती राजसाहेब बसलेत, त्यांच्या बाजूला जे आहे नरेशजी म्हस्के साहेब आहेत आणि एका बाजूला मी आहे. हे असं चित्र जे आहे कधीतरी मनामध्ये आमच्या यायचं साहेब, पण आज जे आहे सत्यात उतरतंय. त्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद की आपण महायुतीला बिनशर्त जो आहे हा पाठिंबा दिला आणि आपल्या ताकदीमुळे, आपल्या पाठबळामुळे जे आहे ही महायुती जी आहे ही अजून मजबूत झाली. डबल इंजिन होतं, त्याला जे आहे तिसरं इंजिन जे आहे मनसेचं लागलं आणि अजून जोरात जी आहे ही महायुती जी आहे ही चालायला लागली. मला वाटतं शिवसेना आणि मनसे आता एकत्र आलेत. भविष्यामध्ये राजू पाटील हसतायत तिथे. भविष्यामध्ये जे आहे, ये फेविकॉल का मजबूत जोड है, तुटेगा नहीं. कारण की दोन्ही पक्ष जे आहेत, दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते जे आहेत, त्यांचा डीएनए जो आहे हा एक आहे. कारण की आज प्रचार करत असताना जेव्हापासून राजसाहेबांनी महायुतीला पाठिंबा दिला तेव्हापासून त्यांचा प्रत्येक पदाधिकारी आणि कार्यकर्ता जो आहे तो एकदम जोरात जो आहे प्रचाराला उतरलेला आहे. तो कार्यकर्ता जे आहे ते बघत नाही की हा उमेदवार जो आहे हा कुठल्या दुसऱ्या पक्षाचा आहे. कार्यकर्ते असे काम करतायत की तो आपल्याच पक्षाचा जो आहे हा उमेदवार आहे, त्याच्यासाठी आपल्याला प्रचार करायचा आहे, त्याला आपल्याला निवडून आणायचं आहे. मी सर्व मनसेच्या कार्यकर्त्यांना खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो की आपण आमच्या सगळ्यांसाठी दिवस रात्र फिरतायत, ऊन नाही पाणी नाही, पण या निवडणुकीमध्ये या कल्याण लोकसभेमधून आणि ठाणे लोकसभेमधून दोन्ही उमेदवार मोठ्या फरकाने कसे जिंकतील त्याच्यासाठी काम करतायत. आज भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते असतील, राष्ट्रवादीचे कार्यकर्ते असतील, आरपीआयचे कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, हेही गेले अनेक दिवसापासून काम करतायत. आणि या पूर्ण दोन्ही लोकसभेमध्ये आता ताकद जी आहे ही मोठ्या प्रमाणामध्ये उभी राहिलेली आहे आणि ही ताकद जी आहे या दोन्ही लोकसभेच्या उमेदवारांना जी आहे भविष्यामध्ये निवडून आणेल. आज जास्त इथे मी बोलणार नाही, आपण राजसाहेबांचं भाषण या ठिकाणी ऐकायला आलात. मी त्या दिवशी आशीर्वाद घेण्यासाठी गेलो होतो तेव्हा राजसाहेबांना मी निवेदन केलं होतं की राजसाहेब आपण आमच्या प्रचाराला जे आहे हे नक्की यावं. त्याच दिवशी राजसाहेबांनी सांगितलं नक्कीच जे आहे एक दिवस जे आहे हा कल्याण लोकसभेच्या प्रचारासाठी मी तुझ्या प्रचारासाठी येईन. आणि आज ते वाक्य जे आहे हे राजसाहेबांनी खरे करून दाखवलं. गेले अनेक वर्ष आम्ही आपलं भाषण जे आहे टीव्हीवरती ऐकायचो. अनेक वर्ष जे आहे, कारण की राजसाहेबांबद्दलचे जसं बाळासाहेबांबद्दलचं आकर्षण आम्हाला डेव्हलप झालं, तसं बाळासाहेबांनंतर जे राजसाहेबांबद्दलचं आकर्षण जे आहे माझ्यासारख्या तमाम युवकांना जे आहे हे डेव्हलप झालं. आणि कुठल्याही पक्षाचा जो युवक असला तरी तो आहे राजसाहेबांची सभा जर कुठेही असली आणि टीव्हीवरती ती लाईव्ह असली तर टीव्हीचे दुसरे कुठले चॅनल्स बंद करून फक्त राजसाहेबांची सभा जी आहे तो तरुण त्या ठिकाणी बघत होता. आणि आज त्या परिस्थितीमधून स्वतः राजसाहेब जे आहेत या प्रचाराला इथे आलेत आणि त्यांच्या स्टेजवरती जे आहे आम्ही इथे दोघं बसलेलो आहोत.
तर मी खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो की आपण या ठिकाणी प्रचाराला आलात. आपण जसं नेहमी विकासाला महत्व देतात, कुठली जात, धर्म या सगळ्या गोष्टीच्या पलीकडे जाऊन प्रत्येक शहराचा विकास, महाराष्ट्राचा विकास कसा झाला पाहिजे, त्याच्यासाठी आपण जे आहे ब्ल्यूप्रिंट एकदा या महाराष्ट्राला दाखवली होती की शहर कसे असले पाहिजे. आज आमचाही प्रयत्न तसाच आहे, तुमच्याच मार्गावरती चालण्याचा आमचा प्रयत्न आहे की प्रत्येक शहर जे आहे हे चांगलं झालं पाहिजे. म्हणून गेले 10 वर्ष माननीय देशाचे यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करत असताना आणि त्याचबरोबर राज्यामध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, अजितदादा असतील, या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली गेल्या 10 वर्षामध्ये जे आहे या मतदारसंघामध्ये चांगलं काम जे आहे मी करू शकलो, मोठ्या प्रमाणामध्ये निधी जे आहे ते आणू शकलो आणि या शहरांचा जो आहे आज चेहरा जो आहे हा बदलत चाललेला आहे. येणाऱ्या काळामध्ये अजून चांगलं काम जे आहे या मतदारसंघामध्ये करण्याची इच्छा आहे. गेले 10 वर्ष हजारो कोटींचा निधी जो या मतदारसंघामध्ये आणला. आज या मतदारसंघाचा 2014चा आणि 2024 मध्ये खूप फरक आहे. चेहरा बदलत चाललेला आहे. येणाऱ्या काही वर्षांमध्ये हा चेहरा जो आहे अजून बदलेल आणि ही सगळी शहरं जी आहेत ही ठाणे आणि मुंबईच्या दिशेने, मुंबईच्या सारखी जी आहे ती डेव्हलप होतील. तर आज काही लोक जे आहेत ज्या आघाडीमध्ये गेले त्या आघाडीची जी आहे भाषा बोलायला लागले. आज पराभव समोर दिसल्यानंतर गलिच्छ भाषा जी आहे ही राजकारणामध्ये आणण्याचं काम काही लोकांनी केलं. महाराष्ट्राने जी आहे अशी कधी भाषा जी आहे ती पाहिली नव्हती. इतक्या खालच्या स्तरावरती जे आहे हे राजकारण आणून ठेवलं. रोज उठलं की शिव्या शाप देण्याचं काम जे आहे हे काही लोक त्या ठिकाणी करतात. काही लोक जे आहे या महाराष्ट्राने जे आहे हे चांगलं राजकारण इतके वर्ष पाहिलं, पण आज आपला पराभव दिसू लागल्यामुळे जो आहे सकाळपासून उठल्यानंतर ते रात्री झोपेपर्यंत जे आहे हे फक्त शिव्या शिव्या शिव्या. पण आम्ही माननीय मुख्यमंत्री महोदय ते देखील नेहमी म्हणतात की आपण आपलं उत्तर जे आहे हे कामातून दिलं पाहिजे. आणि आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री जे आहे ते 18-18 तास काम करतायत. या महाराष्ट्रासाठी चांगलं काम जे आहे हे माननीय मुख्यमंत्री महोदय करतात. म्हणून आम्ही कोणाला देखील खालच्या स्तरावरती जाऊन बिलो the belt जे आहे कमेंट करत नाही. आमच्याकडे पण खूप मोठी डिक्शनरी आहे शिव्यांची, तीही वापरू शकतो. पण आमच्यावरती जे आहे हे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, दिघे साहेबांचं जे आहे हे आमच्यावरती संस्कार आहेत, आमच्या आई वडिलांचे संस्कार आहेत. म्हणून आम्ही आमची पातळी जी आहे ही सोडत नाही आणि ती पातळी जी आहे ही सोडायला तुम्ही भाग पाडू नका.
आज आम्ही काम करतो, या कामातून आम्ही उत्तर देतोय. काही लोक जी आहे ती वल्गना करत होती, या कल्याण लोकसभेमधून जे आहे चॅलेंज देत होते. आम्ही जे इथे बसलेले आहेत, चॅलेंज देत होते, आम्ही ठाण्यामधून लढू, आम्ही कल्याणमधून लढू. जेव्हा लढण्याची वेळ आली तेव्हा पळून गेले. तुम लढो और हम कपडा संभालते, अशी त्यांची वृत्ती आहे. आज अशी परिस्थिती या कल्याण आणि ठाणे लोकसभेमध्ये आहे की या दोन्ही जागा ज्या आहेत मोठ्या मताधिक्याने ज्या आहेत ह्या निवडून येतील, एवढंच या प्रसंगी मी सांगतो. आणि पुन्हा एकदा राजसाहेबांचं खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो, खूप खूप स्वागत करतो की आपण आमच्या दोघांच्याही प्रचार सभेला इथे उपस्थित राहिलात आणि त्याच्यामुळे जे आहे हे महायुतीला जे आहे ते अजून बळ जे आहे तिथे मिळालेलं आहे. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.